नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करणार आहेत, म्हणजेच महत्त्वाचे पुरस्कार. तर आपण टॉपिकला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघू महाराष्ट्र भूषण पुरस्कार. तर विद्यार्थी मित्रांनो, जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे त्याची सुरुवात ही 1996मध्ये झाली होती आणि जे पहिले विजेते होते ते पु ल देशपांडे हे होते आणि पहिली महिला जर विचारलं तर लता मंगेशकर या होत्या. त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे जे स्वरूप असते तर ते 25 लाख रुपये रोख, त्यानंतर शाल, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येते. जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे, तो महाराष्ट्र शासनाद्वारे दिला जातो. त्यानंतर मागील जे विजेते होते, म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे मागील विजेते 2023चे ते अशोक सराफ होते आणि 2022चे विजेते हे आप्पासाहेब धर्माधिकारी होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण 2024चे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे विजेते. तर ते राम सुतार हे आहेत, हे शिल्पकार आहेत आणि जे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे 21वे मानकरी ठरले आहेत. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024चे विजेते हे राम सुतार हे आहेत, हे शिल्पकार आहेत आणि हे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती आहेत, म्हणजे त्यांचं वय हे 100 वर्ष झालेलं आहे. त्यानंतर बघू राम सुतार यांना यापूर्वी कोणते पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये पद्मश्री पुरस्कार हा 1999मध्ये मिळाला आहे आणि पद्मभूषण हा पुरस्कार 2016मध्ये मिळाला आहे. राम सुतार यांचे प्रसिद्ध शिल्प हे स्टॅच्यू ऑफ युनिटी केवडिया गुजरात येथे आहे, हे सर्वांना माहीत आहे. त्याची उंची ही 182 मीटर आहे, म्हणजे जगातील सर्वात उंच स्टॅच्यू म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. त्यानंतर संसदेतील महात्मा गांधींचा पुतळा, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा दिल्ली येथील पुतळा आणि स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी मुंबई येथील पुतळा. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण म्हणजे आताच तयार करण्यात येत असलेला छत्रपती संभाजी महाराज यांचा स्टॅच्यू सुद्धा यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात येत आहे. त्याची उंची ही 140 फूट आहे आणि त्याच्या चौथऱ्यासह 180 फूट आहे. हा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा हा बोराडवाडी, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे उभारण्यात येत आहे. त्यानंतर आपण बघू ज्ञानपीठ पुरस्कार. तर सुरुवातीला ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय ज्ञानपीठाकडून दिला जातो. हा भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना ही 1961मध्ये झाली होती आणि त्याची सुरुवात ही 1965मध्ये झाली होती. तर आता बघू ज्ञानपीठ पुरस्काराचे स्वरूप. तर ज्ञानपीठ पुरस्काराचे स्वरूप हे 11 लाख रुपये रोख दिले जाते. त्यानंतर वाग्देवीची कांस्य मूर्ती म्हणजे सरस्वतीची कांस्य मूर्ती दिली जाते. हा पुरस्कार एकूण 23 भाषांमधील व्यक्तींना दिला जातो. म्हणजे हा पुरस्कार एकूण 23 भाषांमधील फक्त भारतीय साहित्यांसाठी दिला जातो. तर आताच दिला गेलेला पुरस्कार म्हणजे 59वा पुरस्कार हा विनोद कुमार यांना देण्यात आला आहे. तो हिंदी भाषेसाठी देण्यात आला आहे. हा तर आता बघू ज्ञानपीठ पुरस्कार हा 59वा कोणाला देण्यात आला. तर विनोद कुमार यांना 59वा पुरस्कार देण्यात आला. तर हा हिंदी भाषेसाठी होता. हा पुरस्कार मिळवणारे 12वे लेखक आहेत की जे हिंदी भाषेतील आहेत आणि विनोद कुमार हे छत्तीसगडमधील पहिले लेखक ठरले आहे. तर विनोद कुमार यांना 1999मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बघू आपण मराठी साहित्यातील विजेते. त्यामध्ये सुरुवातीला वि स खांडेकर कुमार यांना 1974मध्ये ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर विभा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांना 1987मध्ये विशाखा या काव्यसंग्रहासाठी ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर विदा करवंदीकर त्यांना 2003मध्ये अष्टदर्शने या काव्यसंग्रहासाठी ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर शेवटचे मराठी साहित्यिक बघू, भालचंद्र नेमाडे यांना 2014मध्ये हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ व संग्रह साहित्य कादंबरी या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार व ज्ञानपीठ पुरस्कार हे दोन पुरस्कार बघितले आहेत. त्यानंतरही आपण पुरस्कारांची शृंखला चालूच ठेवू. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.